जबरी चोरीच्या गुन्ह्यात चार वर्षे फरारी असणारा राहुल सतीश माने वय वर्ष अठ्ठावीस राहणार माजी सैनिक वसाहत मिरज, दुचाकीच्या गुन्ह्यात पाच वर्ष चकवा देणारा महादेव उर्फ हनुमंता निवृत्ती सातपुते वय वर्ष चौतीस राहणार कोल्हापूर, तसेच जबरी चोरीमध्ये शिक्षा लागल्यानंतर नऊ वर्ष फरारी आरोपी सुरेश बाबूराव शिंदे वय वर्ष एकतीस राहणार गोसावी गल्ली तासगाव या तिघांना विशेष पोलीस पथकाने अटक केली आहे. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, इतर नवीन गुन्हे घडू नये, तसेच दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरारी आणि पाहिजे असलेल्या आरोपी पकडण्यासाठी अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोकर यांनी विशेष पोलीस पथक स्थापन केलं आहे. पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्याकडे या पथकाची जबाबदारी सोपवली आहे. त्यानुसार निरीक्षक कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कार्यरत होते. पथकाला खून, जबरी चोरी, गांजा विक्री, बेकायदा विस पिस्तूल बाळगणे, मोक्का अंतर्गत कारवाई झालेला राहुल माने राहणार मिरज हा जबरी चोरीच्या गुन्ह्यात चार वर्ष फरारी मिरजेत पेट्रोलिंग करताना आढळून आला आणि त्याला ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिलं. माने याच्यावर एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत. त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात पाच वर्षांपासून फरारी असलेला नाव पत्ता बदलून वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या महादेव उर्फ हनुमंता सातपुते राहणार कोल्हापूर याला SANGLI शहरात फिरताना ताब्यात घेतलं. त्याला कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग केलं. सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. तासगाव ठाणे हद्दीतील जबरी चोरीच्या प्रकरणात शिक्षा लागल्यानंतर गेली नऊ वर्ष फरारी असणारा आरोपी सुरेश शिंदे राहणार गोसावी गल्ली तासगाव हा पुसेगाव जिल्हा सातारा येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने तेथे जाऊन त्याला ताब्यात घेतलं. Bureau report S B N Marathi.